आदेश, विनंतीने आदेश करा.
पक्षाचा कार्यक्रम जर का घ्यायचा असेल तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता असल्यामुळे सर्व नेते माझ्यापेक्षा महत्वाचे आणि मोठे असल्या कारणाने त्यांचा रिस्पेक्ट ठेवून पहिलं भाषण माझं ठेवायचं आणि नंतरची भाषणं मी तुमची सगळ्यांची ऐकण्याकरता या ठिकाणी बसेल, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. बऱ्याचदा असं असतं की आज मेळाव्यानिमित्त प्रत्येकाला बोलायचं असतं, प्रत्येकाला आपलं मत मांडायचं असतं आणि तो त्याचा अधिकार आहे, त्याबद्दल काही या ठिकाणी दुसऱ्याचं दुमत असण्याचं कारण नाही. पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण जी भूमिका घेतली ती भूमिका घेतल्यानंतर राज्यामध्ये ज्या पद्धतीने आपलं घड्याळ तेच आणि वेळ नवी अशा स्वरूपाचं वातावरण बदलायला सुरुवात झाली आणि त्या बदललेल्या परिस्थितीचे साक्षीदार म्हणून जर का कोणी असणार तर या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता या बदललेल्या परिस्थितीचा साक्षीदार भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. आपण बरेच जण बघतो, आता याच्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला संधी प्राप्त झाली, त्या संधीचं सोनं कसं करायचं ते आपल्या हातात आहे. केवळ फक्त पांढरे कपडे घालून घेतले, गाडीमध्ये बसलो आणि इथपर्यंत आलो, जैसे आलो आणि तैसेच गेलो, असं जर का असलं तर त्या आपल्या जीवनामध्ये जी आलेली संधी आहे ती सुद्धा गमावल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून संघटनेच्या दृष्टिकोनातून दिलीप भाऊ दोन प्रकार असतात. या ठिकाणी जुने कार्यकर्ते आणि त्या ठिकाणी जुनाट कार्यकर्ते.
जुन्या कार्यकर्त्यांचा अनुभव आपल्याला घ्यायचा असतो आणि जुन्या कार्यकर्त्यांना आपल्याला टाटा बाय बाय करायचा असतो. भाऊसाहेब, हिमऱ्याला लागलेल्या गाड्या शोरूम मध्ये कुठला शोरूमचा मालक ठेवत नसतो, त्याला शोरूमच्या बाहेर आपल्याकडे काहीतरी आहे हे दाखवण्याचा तो प्रयत्न करत असतो. पक्षाचा मेळावा आज बघितल्यानंतर लग्नाच्या सीझन मधली सर्वात मोठी तारीख जर का असेल तर ती आजची तारीख, आणि या आजच्या तारखेला या ठिकाणी व्यासपीठावर ज्या पद्धतीने पदाधिकारी उपस्थित आहेत त्याच पद्धतीने जिल्हाभरातून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित आहेत. लग्नाची तारीख मोठी असली म्हणून कार्यकर्त्यांना त्याची पक्षाची काळजी असते म्हणून उपस्थित असतात, पण त्याच्याबरोबर या ठिकाणी पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांना सुद्धा लग्नाला कोणाच्या ना कोणाला जायचंय, पण राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका येणाऱ्या काळात कशी असेल ही जाणून घेण्याची उत्सुकता असल्यामुळे खास करून मी त्यांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानणार आहे आणि त्यांची उपस्थिती प्रार्थनी या ठिकाणी स्वागत सुद्धा केलं जाणार आहे. आज या आपल्या बैठकीच्या आणि मेळाव्याच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आहेत. आपला आग्रह होता की दोन लोकसभा मतदारसंघापैकी एक लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिला पाहिजे असा आमचा सगळ्यांचा आग्रह होता. पण सिटिंग खासदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे आपल्याला ते मिळण्याचे चान्सेस जरी कमी असले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आम्हाला ही जागा मिळावी असा आमचा आग्रह होता. मला सांगताना या ठिकाणी अभिमान वाटतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या मतदारांपैकी किमान 4 लाख मतदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारे मतदार आपल्याला आजपर्यंत अनुभवायला मिळाले.
मित्र पक्षाची ताकद कमी आहे असं आम्हाला म्हणायचं नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसवरती प्रेम करणारे, अजित पवारांवरती प्रेम करणारे बहुसंख्य मतदार या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्हाला सातत्याने बघायला मिळत आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी दावा केला. पण पक्ष श्रेष्ठींनी जो निर्णय घेतला तो सराकोपे. पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिला त्याच्या पद्धतीने काम करण्याची जबाबदारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यावर, कार्यकर्त्यावर आहे. उमेदवार कोण आहे, काय आहे, त्यांच्या पक्षामध्ये काय चाललेलं आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, आपल्या सगळ्यांच्या हिमतीवर महायुतीचा जो काही उमेदवार असणार आहे त्या महायुतीचा प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा मनापासून कार्यक्रम करेल, मनापासून कार्य करेल, मनापासून प्रचार करेल आणि निवडणुकीमध्ये सिंहाचा वाटा त्या ठिकाणी ठेवेल, एवढंच या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. पण त्या अगोदर बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आमच्या सारख्या जवळ व्यथा मांडल्या, उमेदवार आम्हाला फोन करत नाही. ज्या पक्षाची या ठिकाणी उमेदवारी असेल त्या पक्षाच्या नेत्यांची जबाबदारी असते की त्यांनी तिन्ही पक्षाच्या किंवा घटक पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा विश्वास घेऊन ते कार्य पुढे चालू केलं पाहिजे. मला गिरीश भाऊ महाजन आणि गुलाबभाऊ पाटील यांचा फोन आला होता. मी त्यांना एकच विनंती केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्ह्यामध्ये ताकद आहे आणि जिल्ह्यामध्ये असलेल्या ताकदीचा आपण विचार करून केवळ फक्त आम्हाला गृहीत धरायचं कारण नाही, आमच्या कार्यकर्त्याला गाव पातळीवरती काम, स्थानिक समितीवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यापासून तर जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षापर्यंत प्रत्येकाला जोपर्यंत मान सन्मान मिळत नाही, त्यांना विचारलं जात नाही, तोपर्यंत आम्ही काही काम करणार नाही, अशी मी त्यांना आग्रहाची विनंती केली. त्यानंतर त्या दोघांनी मला एक आश्वासित केलं की येणाऱ्या काळामध्ये तिन्ही पक्षाची समन्वय समिती तयार केली जाईल. त्या समन्वय समितीची जिल्हा स्तरावरती, लोकसभा मतदारसंघावरती ती समन्वय समिती असणार त्या प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी असणार. त्या समन्वय समिती बरोबर तालुक्याच्या स्तरावरती दुसरी एक समन्वय समिती असणार आणि त्या समन्वय समितीच्या माध्यमातून आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत त्या समन्वय समिती आणि तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी ही एक जबाबदारी पार पाडायची येणाऱ्या काळात, की ती जबाबदारी आपल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत आपण या निवडणुकीमध्ये सक्रिय भाग कसा असावा याची जबाबदारी आपल्याला सगळ्यांना पार पाडायची. तो समन्वय समितीचा अधिकार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचे येणाऱ्या काळामध्ये काम करण्याचं मला असं वाटतं की ते ठरवलं जाईल. माझी पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती असणार आहे, उमेदवार कोणी असला तर तो नवरदेव असतो, पण नवरीच्या घरातला असतो. लग्न जरी त्याच्याकडे असलं तरी सुद्धा तो नवरीच्या घरातला असतो. आपल्या पक्षाचं आपण धोरण ठेवलं पाहिजे. मला फोन आला का नाही आला, आपला फोटो टाकला का नाही टाकला, फोटो टाकल्यानंतर कोणी मोठा होत नसतो आणि फोटो टाकला नाही म्हणून कोणी छोटा होत नसतो. ही भूमिका आपल्याला सगळ्यांना मिळून निभावी लागेल. माझ्या 30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी कोणत्याच बॅनरवरती आजपर्यंत माझा फोटो बघितलेला नाही, त्यामुळे मला जास्त काही ताण नसतो. व्हॉट्सअपवरती आता बॅनर तयार केले जातात, त्याच्यावर कोणाचा फोटो टाकला असतो कोणाचा नसतो, कधी कधी माझाच नसतो. मला कोणीतरी येऊन दाखवतं की तुमचा फोटो टाकलेला नाही, पण मी त्याचा कधीही एक विचार केलेला नाही. पण महायुतीचा ज्यावेळेला मेळावे होतील, महायुतीच्या माध्यमातून प्रचाराची मोहीम आपल्या राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर आश्वासित करतो आणि तसं जर का नसेल आपण सुद्धा त्या ठिकाणी पाय ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. ऊन जबरदस्त आहे, माहोल तापलेला आहे आणि या तापलेल्या माहोलामध्ये आज जर का आपण एक विशिष्ट भूमिका घेऊन जर का निघालो, आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेबरोबर महाविकास आघाडीमध्ये आपला जर का समावेश झाला असेल तर त्याचं मित्रांनो सर्वात महत्वाचं कारण जर का असेल तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये देशामध्ये सरकार चालवलेलं आहे गेल्या 10 वर्षात, त्यात सर्वात महत्वाची भूमिका जर का असेल, त्यांची दूरदृष्टी जर का असेल, तर कसं पुढे भविष्यामध्ये नेणार हा दृष्टिकोन जर का भारतीय जनता पार्टीचा असेल, तर आपण ज्या मुद्द्यावर गेलो तर आपला भारत, आपला महाराष्ट्र, आपला जिल्हा, आपला तालुका हा सुद्धा विकसित झाला पाहिजे आणि त्या विकासाच्या दिशेने आपली उचललेली ही पावलं मला असं वाटतं की ती काळाची गरज आहे आणि ती योग्य आहे. आज या सर्व गोष्टी येणाऱ्या विधानसभे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बोलल्या जातात, आपापल्या पक्षाची त्या ठिकाणी भूमिका मांडली जाईल. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की ज्या आता दोन्ही अध्यक्षांनी सांगितलं की भाऊसाहेब सर्वात महत्वाचं जर का असेल तर आपल्या पक्षाला येणाऱ्या काळामध्ये स्थान काय असेल. भाऊसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांनी दिलेल्या हुकमाचा या ठिकाणी आपण आदर करत असतो आणि त्या हुकमाची आपण त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण पालन सुद्धा करणार आहोत. पण इतर पक्षाने असं काही समजायचं काम नाही की जुनी राष्ट्रवादी राहिलेली आहे, आता नवीन राष्ट्रवादी आलेली आहे. नवीन राष्ट्रवादीचे या ठिकाणी पदाधिकारी सुद्धा नव्या विचाराचे, या ठिकाणी नवीन विचाराबरोबर कार्यकर्त्यांवर या ठिकाणी जबाबदारी सुद्धा नव्या उमेदीने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून इतर पक्षांनी जुन्या राष्ट्रवादीला पूर्वी जसं मॅनेज करून घ्यायचे तसं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळात कोणत्याच पक्षाला आमची स्वतंत्र ताकद असेल, आमच्या पक्षश्रेष्ठीने जो आदेश दिला असेल त्याचं नक्की पालन करू. येणाऱ्या काळामध्ये आमची ताकद जर का ज्या पद्धतीने ज्या मतदारसंघात वाढताना आपल्याला दिसत असेल त्या ठिकाणी आम्ही पुढच्या येणाऱ्या काळात दावा ठोकल्याशिवाय सुद्धा राहणार नाही.